RANGTARA NEWS, bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
उपस्थित सर्व आपण भक्त मंडळी, बाळूमामांच्यावर विश्वास ठेवून आज एक चांगल्या दिशेने वाटचाल करणारी आपण सर्व संत मंडळी मंडळी आहात. आणि आज या कलशारोहणच्या कार्यक्रमाकरता मला उपस्थित राहायची संधी किंवा राहावं लागलं हे सुद्धा योगायोगच म्हणावं लागेल. खऱ्या अर्थाने मी स्वतःला धन्य झालं असं समजतो आणि व्यक्तीच्या माझ्या वतीने आणि आमदार महेश शिंदेच्या आणि संपूर्ण आमच्या सहकाऱ्यांच्या वतीने आपल्या सगळ्यांना एक शब्द देतो की जे जे म्हणून संपूर्ण या कासत कार्यासाठी लागणारं जे योगदान आहे त्यात कुठे आम्ही कमी पडणार नाही. आणि रस्त्याच पूर्ण
औंढेवाडी ते विसापूर आणि विसापूर ते जानकरांची वाडी हा पूर्ण रस्ता मंजूर केला.
मंजूर झालं.
हो, मंजूर झाला.
आणि ज्या ठिकाणी माझ्या भगिनी आहेत याच गावातल्या आहेत आणि सातारचं नगराध्यक्ष पद देखील त्यांनी भूषवलेलं आहे, त्या त्यांना मी थोडंसं बोलायची संधी देतो.
आमच्या या प्राणप्रतिष्ठापना आणि कलशारोहणाच्या समारंभाच्या निमित्तानं आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राचे आन मान शान, आमच्या सगळ्यांचं स्फूर्तिस्थान माननीय छत्रपती उदयनराजे भोसले हे स्वतः या ठिकाणी आले. मी प्रथमतः आपल्या सगळ्यांच्या वतीनं महाराज साहेबांचं खूप खूप धन्यवाद देतो. महाराज साहेब, बाळूमामाच्या कृपेनं या ठिकाणी जवळजवळ प्रत्येक पौर्णिमेला, अमावस्येला हा मोठा सोहळा होतो. एका अमावस्येला या ठिकाणी शब्द दिला, सभामंडपाचं काम चालू पण केलं. हे काम येत्या तीन महिन्यात पूर्ण होईल. अजूनही लागला तेवढाच निधी तिथपर्यंत आपल्याला सभामंडप करायचं. लक्षात घ्या, तुम्ही सगळे आपल्या सभामंडपात बसला पाहिजे एवढा मोठा. महाराजांच्या वतीने शब्द देतो. महाराज खूप मोठे आहेत, महाराज सरकारच चालवतात. आज आपल्या दुष्काळी भागाला, खटाव तालुक्याला, कोरेगाव तालुक्याला पाणी कुणी दिलं?
फडणवीस साहेबांनी दिलं, पण प्रत्येक वेळा महाराजांचं मार्गदर्शन होतं. महाराजांना त्यांच्याकडे घेऊन गेला तर एका मिनिटात आपल्याला साहेब आहे. म्हणजे इतक्या वर्ष जुना पाण्याचा प्रश्न महाराज साहेब तुम्ही आमचा मिटवला. कृष्णा खोरे महामंडळाच्या स्थापनेमध्ये सुद्धा आपलं योगदान फार महत्वाचं आहे. जरी मी या खात्याचा कॅबिनेट दर्जाचा मंत्री असलो तरी सुद्धा याची सुरुवात मात्र तुम्ही या सातारा जिल्ह्याला पाणी देण्याची त्याचा पाया रचला, त्याबद्दल आपणा सर्वांना धन्यवाद देतो. आणि महाराज साहेब, आपलं जे आता या ठिकाणी आलात, बाळूमामांच्या कृपेनं शंभर टक्के आपल्या जे मनात आहे, जे सात तारखेला होणार आहे, आम्ही बाळूमामांना कौल लावतो. आपणाला या ठिकाणी उदंड असा विजय हो असा आम्ही बाळूमामांच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होऊन या ठिकाणी कौल लावतो. आणि तू आपण इथं आलात महाराज साहेब, आपण या ठिकाणी लीन झालात, आपला विजय हा.